नमस्कार. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामती आयोजित कृषिक 2024 आज दुसरा दिवस आहे. आज तुम्ही बघू शकता, भरपूर गर्दी झालेली आहे आणि एक बेळगावचे शेतकरी मला भेटलेले आहेत. त्यांना मी विनंती करेन की आपण कुठून आला आहात आणि या प्रदर्शनादरम्यान आपण काय पाहिलं ते सांगा.
नमस्कार, माझं नाव सूरज आहे. आम्ही बेळगाव जिल्हा चिकोडी तालुक्यातून आलेलो आहे. आम्ही दरवर्षी बारामती कृषी मेळ चालू होल्यापासून येत आहोत. त्याच्यात यावर्षी प्लॉट बऱ्याप्रमाणे 99 का 100% प्लॉट सगळे सक्सेसमध्ये आहे, म्हणजे डॅमेज नाही आहे, चांगलं बघण्यासारखं आहे. प्रॉब्लेम्स काय आहे ते सगळं क्लिअर दाखवून दिलेलं आहे या वर्षीमध्ये. आणि बऱ्याप्रमाणे व्हरायटी, चांगली चांगली व्हरायटी, फॉरेन क्रॉप्स असू दे, इंडियन बेस असू दे, सगळं क्रॉप्स चांगलं डेव्हलप केलेलं आहे यावर्षी. बऱ्याप्रमाणे नवीन नवीन व्हरायटी आणि नवीन नवीन सीड ओपन. आता थोडंफार व्हरायटी कसं आहे, चायनीज क्रॉप वगैरे पॉलिहाऊसमध्ये आहे, ते ओपन फील्डला पण करायला येते म्हणून दाखवून दिलेलं आहे इथं बारामती कृषी मेळमध्ये. चांगलं आहे, बघायला छान वाटलं. तर हे ते कृषी मेळ बघायपेक्षा वर्षात एकच बघितलेलं परवडतं आहे बारामतीचं कृषी मेळ, हे माझं म्हणणं आहे.